राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीत अजित पवार गटाच्या वतीने आज गांधी गेट जवळून बँड वाजवून पदयात्रा व Swacchata Abhiyan राबवत आंदोलन करण्यात आले आहे. राष्ट्रवादीचे शहर अध्यक्ष प्रशांत पवार यांच्या नेतृत्वात हे आंदोलन करण्यात आले. महानगरपालिकेत प्रशासकीय राज सुरू असल्याने सध्या शहरात स्वच्छतेचा बोजवारा उडाला आहे. यासाठी आम्ही आज आंदोलन करून प्रशासनाला जागे करण्यासाठी आंदोलन करत असल्याचे प्रशांत पवार म्हणाले आहेत.
nagpur शहरामध्ये घाणीचं साम्राज्य भरपूर झालेलं आहे. दोन वर्षापासून आमच्या इथे नगरसेवक नाहीत आणि प्रशासन मनमानीपणा करून राहिलं. ज्या ज्या कंपनीला यांनी कामं दिली आहे ती कंपनी काम न करता नुसता पैसा लाटण्याचं काम करत आहे आणि या कचऱ्यामुळं रोगराई वाढून राहिली आहे. आणि मोदीजींनी मंत्र दिलेला आहे का साफसफाई स्वच्छ भारत, आणि त्या स्वच्छ भारत या मोहिमेच्या आत आज आम्ही मध्य nagpur गांधी गेट जाऊन माननीय आमचे गौस मोमीन उपाध्यक्ष यांच्या आणि अध्यक्ष रवी पराते यांच्या नेतृत्वात आम्ही हे काम आता सुरू केलेलं आहे. आम्ही आता कॉर्पोरेशनच्या सहाय्यक आयुक्ताला घेराव करणार आहे आणि त्यांना सुद्धा Zadu देणार आहे का तुम्ही Zadu मारा. जोपर्यंत मध्य nagpur स्वच्छ होत नाही तोपर्यंत कॉर्पोरेशनवर आमचा मोर्चा चालू राहणार आहे.
ठळक घडामोडींसाठी Deshonnati न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.